बेडकिहाळ अर्बन को ऑफ बँकेची वार्षिक सभा संपन्न. बेडकिहाळ येथील बेडकिहाळ अर्बन को ऑफ बँक लिमिटेड, बेडकिहाळ या बँकेची चौऱ्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा बाजारपेठ येथील श्री पंत मंदिर सभागृहात रविवार तारीख चौदा रोजी बँकेचे अध्यक्ष दत्तकुमार पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष महारुद्र स्वामी, सचिन खोत, आर जी डोमणी, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, सुप्रिया पाटील, मलगौडा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेप्रसंगी दिवंगत नेते गोपाळदादा पाटील यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, तर रोपाला पाणी घालून सभेस सुरुवात करण्यात आली. अहवाल सालातील मयत सभासद व इतर क्षेत्रातील मयत मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक सचिन खोत यांनी करून बँकेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार बँकेच्या वतीने शाल, श्रीफळ व गुच्छ देऊन करण्यात आला. व्यवस्थापक सागर शिंदे अहवाल वाचतान करताना म्हणाले, बँकेचे दोन हजार चारशे सात सभासद असून शेअर भागभांडवल एक कोटी एकोणचाळीस लाख पंच्याण्णव हजारावर आहे, तर राखीव निधी सत्याऐंशी लाख अठ्ठावीस हजारावर आहे. तसेच ठेवी दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख एकोणीस हजार असून दोन कोटी बेचाळीस लाख पंच्याऐंशी हजारावर कर्ज देण्यात आले आहे, तर गुंतवणूक सेहेचाळीस लाख छप्पन्न हजार असून खेळते भांडवल पाच कोटी पंचवीस लाख आहे. या प्रसंगी बँकेच्या वाटचालीबद्दल सुप्रिया पाटील म्हणाल्या, आपल्या या बँकेच्या प्रगतीसाठी सभासदांचा मोठा सहभाग असून सभासदांनी आपलीच बँक समजून व्यवहार करावा व आपली येणारी उजबील आपल्या बँकेतच करून घ्यावे. बँकेत आधुनिक पद्धतीच्या सर्व सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या असून याचा लाभ सभासदांनी करून घ्यावा. याचबरोबर आर जी डोंगणे, शिवानंद बिजले, मलगावडा पाटील यांनी बँकेच्या वाटचालीबद्दल मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी चांद मुल्ला, संचालक सुशांत बाबर, सुभाष खोत, सुशांत देसाई, मल्लाप्पा जनवाडे, शामराव बत्ते, चंद्रकांत डोणे, अशोक खान्नाप्पा गोळ, विश्वनाथ कोरव, दिलीप पवार, उज्ज्वला पाटील यांच्यासह सभासद व कर्मचाऱ्यांना उपस्थित होते. महादेव कुंभार यांनी सूत्रसंचालन केले, तर रवींद्र जनवाडे यांनी आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, अरुण संकपाळ, शमनेवाडी.